नमस्कार, welcome. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवाहर नवोदय विद्यालयाचा 2025 साठी जो फॉर्म सुटलेला आहे तो स्टेप बाय स्टेप कसा भरायचा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर एक्झामची जी डेट आहे ती कधी आहे, त्याचबरोबर फॉर्म कधीपर्यंत भरायचे, फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, फॉर्म भरताना कोणती महत्वाची आपण गोष्ट पाहणं आवश्यक आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जवाहर नवोदय विद्यालयाची जी एक्झाम आहे ही मुलांना आता पाचवीमध्ये असताना देता येते आणि जवाहर नवोदय विद्यालय काय असतं, त्याचे बेनिफिट काय असतं, त्याच्याबद्दलचे व्हिडिओ माझे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे. तर जवाहर नवोदय विद्यालय हे पाचवीमध्ये एक्झाम मुलांना देता येते, फॉर्म भरता येतो. 2025 साठी आता सध्या फॉर्म भरलेले सुटलेले आहेत हे. तर त्याची लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची 16/9/2024. तर 16 सप्टेंबर 2024 पर्यंत आपण हे फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरायला वेळ बराचसा आहे, परंतु त्यासाठी याची माहिती घेणं आवश्यक आहे की फॉर्म कशा पद्धतीने अगोदर भरला पाहिजे, कारण जर घाईमध्ये फॉर्म भरला गेला त्यात काही चुका झाल्या तर ह्या चुका याच्या अगोदर पालकांच्या झालेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं की आपण 1-2 दिवसाची माहिती घेऊन त्यानंतर फॉर्म भरणं आवश्यक आहे. आता फॉर्म भरताना कोणकोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत हे आपण डिटेलमध्ये याच्यामध्ये पाहणार आहोत सगळ्या गोष्टी. तर जवाहर नवोदय विद्यालयाची जे स्कूल आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज जवाहर नवोदय विद्यालयाचं एक स्कूल आहे की जे मुलांना आता 6वी ते 12वी जवळजवळ free of cost education provide करतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे एक नवोदय विद्यालयाचं स्कूल आहे या ठिकाणी. तर आता हे महत्वाचं आहे की नवोदय विद्यालयाची एक्झाम कधी असणार आहे. तर नवोदय विद्यालयाची जी एक्झाम आहे तर महाराष्ट्रासाठी, कारण महाराष्ट्रासाठी आपला व्हिडिओ आहे, तर महाराष्ट्रासाठी साधारण 18 जानेवारी 2025 म्हणजे 18 जानेवारीला मुलांची एक्झाम आहे 11:30 वाजता. ही दुसरी जी डेट आहे 12 एप्रिल ही अदर स्टेटसाठी आहे. तो 18 जानेवारी 2025 ला मुलांची फायनल एक्झाम आहे. हे तर आपल्याला क्लिअर झालेलं आहे. आता महत्वाचं आहे की मुलांना डॉक्युमेंट्स आपल्याला कोणकोणते लागणार आहेत. तर फॉर्म भरत असताना जे आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण पाहतोय आणि डॉक्युमेंट्स आपण क्लिअर करणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे certificate verified by the headmaster mentioning the details of candidates in prescribed format. म्हणजे एक सर्टिफिकेट आहे की आपण पुढच्या स्टेपला हे सर्टिफिकेट कसं भरायचं याच्याबद्दल पाहणार आहोत. हे सर्टिफिकेटची प्रिंट काढायचे, त्याच्यावरती माहिती भरायची आणि जे शाळेचे हेडमास्तर आहेत त्यांच्याकडून त्याचा सही शिक्का त्यांचा घ्यायचा आहे. तर हे सर्टिफिकेट काय आहे हे आपण पुढच्या स्टेपमध्ये बघणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्याचा फोटोग्राफ, विद्यार्थ्याची सिग्नेचर ऑफ पॅरेंट्स म्हणजे पालकांची सही, सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट विद्यार्थ्याची सही आणि आधार कार्ड. तो आधार कार्ड किंवा residence certificate issued by competent government authority. ही पण गोष्ट महत्वाची. तर ज्या मुलांच्या आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे तो मुलगा ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे पाचवीला त्याच जिल्ह्याचा असेल तर त्यांना बाकीचं काही गरज नाहीये, त्यांनी आधार कार्डवरूनच त्यांचा फॉर्म सबमिट होणार आहे. परंतु जे पालक जॉबच्या निमित्तानं बाहेरगावी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यांचा विद्यार्थी पाचवीला त्या जिल्ह्यामध्ये शिकतोय, परंतु त्याच्या आधार कार्डवरचा ऍड्रेस हा त्याच्या गावाकडला आहे, त्यांना दुसरं काहीतरी रेसिडेन्स सर्टिफिकेट तिथे द्यावं लागणार आहे.
जे त्यांचं ॲड्रेस प्रूफ करणार आहे अशा प्रकारचं, त्या जिल्ह्यामध्ये तो विद्यार्थी शिकत आहे असं पाचवीला म्हणून, त्या विद्यार्थ्यांना किंवा ज्यांचा आधार कार्डवरती ॲड्रेस त्या जिल्ह्याचा नाहीये, मुलगा ज्या जिल्ह्यामध्ये शिकतोय पाचवीला त्या जिल्ह्याचा नाहीये, तर त्यांनाच ते रेसिडेन्स सर्टिफिकेट ऑर्डर द्यावं लागणार आहे. तर ह्याची जी क्लिअरिटी आहे, बऱ्याच जणांना वाटतं की मग हे रेसिडेन्स सर्टिफिकेट सगळ्यांनाच लागते, असं नाहीये. ज्यांचा आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो प्रॉपर विद्यार्थी पाचवीला ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे त्या जिल्ह्याचा आहे, त्यांना ह्या रेसिडेन्स सर्टिफिकेटची काही गरज नाहीये. आणि ज्यांचा हा प्रॉब्लेम असणार त्यांच्याबद्दल आपण पुढे बोलूया, त्यांना फॉर्म कसा भरता येईल, फॉर्म भरताना तिथं कुठे त्यांना ऑप्शन्स आहे हे पण आपण चेक करूया. आता हे जे आपण अपलोड करणार आहे हे सर्वजण फॉर्म भरत असताना हे सगळं डॉक्युमेंट्स आपण अपलोड करणार आहे, त्याची जी साईज दिली त्यांनी JPG फॉर्मॅटमध्ये 10 ते 100 KB दरम्यान ही साईज पाहिजे. तर आता आपण बघूया की जे सर्टिफिकेट आपल्याला प्रिंट आउट करायचं आहे आणि त्या सर्टिफिकेटची आपल्याला माहिती त्यातली भरून हेडमास्टरांची सही शिक्का घ्यायचा आहे, ते सर्टिफिकेट कसं आहे दिसते आपल्याला या ठिकाणी. तर Jawahar Navodaya Vidyalaya selection test certificate हे आहे, या ठिकाणी दिले, लास्ट डेट दिली 16 सप्टेंबर 2024. या सर्टिफिकेटची जी प्रिंट आहे तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याच्यामधून डाउनलोड करू शकता. जे प्रॉस्पेक्ट आहे नवोदय विद्यालयाचं ते पण तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालयाचा गेल्या वर्षीचा जो पेपर आहे इंग्लिश माध्यमातून तोही तुम्ही तिथे एक डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी दिसते आपल्याला याच्यामध्ये certificate that information given below are correct in respect of. त्या ठिकाणी दिसते आपल्याला की इथं विद्यार्थ्याचं नाव टाकायचं, तर त्यांनी काय दिले खाली दिले नेम ऑफ स्टुडंट, ते खाली प्रिंट झालेले चुकून. तर या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव येणार आहे पहिल्यांदा, name of student who is studying in the class V, name of school. इथं खालीच्या साईडला विद्यार्थ्याच्या स्कूलचं नाव येणार आहे. And interested to apply Jawahar Navodaya selection test 2005, name of the candidate in block letter. परत एकदा विद्यार्थ्याचं नाव यायचं ब्लॉक लेटर्स म्हणजे कॅपिटल लेटर्स मध्ये विद्यार्थ्याचं नाव इथं परत लिहायचं आहे. त्यानंतर फादर नेम ब्लॉक लेटर मध्ये लिहायचं आहे, मदर्स नेम ब्लॉक लेटर मध्ये लिहायचं आहे. या ठिकाणी फोटो पासपोर्ट साईज विद्यार्थ्याचा जो लेटेस्ट फोटो आहे तो चिटकवायचा आहे. Name of the guardian and relationship if any, तर जे पालक असतील तर त्या केसमध्ये दुसरे पालक असतील त्या मुलाला सांभाळणार तर त्या केसमध्ये इथं लिहायचं, बाकी काही लिहायची गरज नाही नसेल तर. डेट ऑफ बर्थ, विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ आपल्याला इथं लिहायची आहे, डेट, डेट, मंथ, मंथ आणि इयर. तर वर्ड्स मध्ये पण मुलाची जन्मदिनांक लिहायची आहे शब्दांमध्ये, वर्ड्स मध्ये. त्यानंतर ना जेंडर लिहायचं आहे, बॉईज गर्ल टिक करायचं आहे. त्यानंतर ना कॅटेगरी जी आहे याच्यामध्ये जनरल, OBC, ST, SC आणि ST आपल्याला फक्त टिक करायचं आहे. तर जवाहर नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरत असताना आपल्याला कोणतेही कास्ट सर्टिफिकेट किंवा डोमासाईलची सध्या गरज नसते. जे बाकीचे डॉक्युमेंट आहेत कास्ट सर्टिफिकेट, डोमासाईल, ते आपल्याला ज्यावेळेस मुलाचं सिलेक्शन होणार आहे आणि आपण ऍडमिशनला आपल्याला बोलवलं जाणार आहे त्यावेळेस भरायचे असतात. फॉर्म भरत असताना आपल्याला फक्त आधार कार्ड आणि जर आधार कार्डवरचा ऍड्रेस वेगळा असेल तर रेसिडेन्स सर्टिफिकेट एवढंच गरजेचं आहे. तर याच्यामध्ये दिसते आपल्याला त्यानंतर खाली डिसेबिलिटी जर असेल तर डिसेबिलिटी कोणत्या प्रकारची आहे, किती टक्के आहे हे आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर आधार नंबर ऑफ कॅन्डिडेट, तर विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर PEN number of candidates, तो हा एक एज्युकेशनल नंबर असतो, तो आपल्यापाशी नसतो, तो स्कूलकडून आपण घेऊ शकतो. PEN number तो स्कूलकडे असतो, स्कूलकडून हा नंबर आपण घेऊ शकतो. त्यानंतर ना ॲड्रेस, मोबाईल, त्याच्यामुळे हा ब्लँक ठेवून आपण स्कूलकडून जाऊन घेतला तरी चालते, बाकीची माहिती आपण भरू शकतो. Email, identification marks of candidate, तर विद्यार्थ्याची जन्मखून शरीरावरती कोणते आहे का, तीळ आहे कुठं, तर ते आपण लिहू शकतो. Mole on neck, mole on hand. Annual income काय आहे आपल्या रेशन कार्ड वगैरे किंवा जो उत्पन्न दाखला त्याच्यावर त्याप्रमाणे आपण भरला पाहिजे. नॅशनॅलिटी इंडियन, रिलीजन टाकायचा आहे, रिलीजन जो आहे. मीडियम ऑफ एक्झामिनेशन हे फार महत्वाचं आहे की एक्झाम आपण कोणत्या मीडियम मधून भरणार आहे, हे फार महत्वाचं आहे. तर ही जी माहिती आपण भरतोय हीच माहिती परत आपण ऑनलाईन फॉर्म मध्ये पण भरणार आहे. हा फक्त आपण सर्टिफिकेट सध्या भरतोय. तर आपल्या विद्यार्थ्याला ज्या माध्यमातून ही परीक्षा द्यायची आहे, म्हणजे समजा त्याला इंग्लिशमधून पेपर हवा आहे सोडवण्यासाठी, त्याला मॅथ्स वगैरे इंग्लिशमध्ये समजतं तर इंग्लिश इथं निवडलं पाहिजे. जर त्याला मराठीमधून पेपर तर मराठी, म्हणजे आपण जे लँग्वेज सिलेक्ट करणार हे महत्वाचे आहे की आपण कोणत्या मीडियम ऑफ एक्झामिनेशन आपण देणार आहे. त्यानंतर खाली दिले जो टेबल आहे त्याच्यामध्ये दिसते क्लास थर्ड, क्लास फोर्थ आणि क्लास फिफ्थची सर्व माहिती आपल्याला द्यायची. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे नेम ऑफ the school, तर तिसरीला विद्यार्थी ज्या शाळेमध्ये आहे त्याची शाळेचं नाव, चौथीला कुठं होता, पाचवीला त्या शाळेचं नाव सेम असेल तर सेम येईल. त्यानंतर ती जी शाळा आहे ती लोकलमध्ये आहे का रुरलमध्ये आहे, म्हणजे ग्रामीण आहे का शहरी, हे आपल्याला इथं सिलेक्ट लिहायचं आहे. तर तिसरी, चौथी, पाचवी तो विद्यार्थी ज्या शाळेमध्ये शिकतोय तो कुठल्या एरियामध्ये होता, रुरल ऑर अर्बन, ते आपल्याला इथं लिहायचं आहे. त्यानंतर month and year of joining, तो जॉईनिंग कसं झाला शाळेमध्ये, साधारण जे काही जूनची शाळा भरते तर जूनची इथं डेट आणि इयर त्या त्या वेळेचं तुम्हाला मुलांच्या पासिंग सर्टिफिकेटवरती मिळून जाईल. Month and year of passing, तो पास कधी झाला त्याची जी डेट आहे ती तुम्हाला त्याच्या सर्टिफिकेटवर जे आहेत मुलांच्या मिळून जाईल, ती लिहायची आहे. नेम ऑफ the block, तर विद्यार्थ्याचा block, name of the block म्हणजे तालुका जो आहे तो साधारण ब्लॉक राहतो, तर कोणत्या तालुक्यामध्ये आपला ब्लॉक येतो किंवा तालुक्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. नेम ऑफ the block म्हणजे तालुका तिसरी, चौथी, पाचवीला कोणता होता, नेम ऑफ the district जिल्हा कोणता होता आणि स्टेट महाराष्ट्र, हे सर्व माहिती भरून घ्यायची. खाली आल्यानंतर दिसते आपल्याला सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, विद्यार्थ्याची सही पाहिजे, सिग्नेचर ऑफ the parents पालकांची सही पाहिजे. आणि हे सगळी आपण माहिती भरल्यानंतर ना हे सर्टिफिकेट आपल्या स्कूलमध्ये घेऊन जायचं, म्हणजे signature of the headmaster with seal, तो हेडमास्टर सही शिक्का आपल्याला याच्यावरती प्रिन्सिपल यांचा मिळणार आहे. आणि मग हे फोटो, हे जे सर्टिफिकेट आहे ते आपण ऑनलाईन पद्धतीने अपलोड करणार आहोत फॉर्म भरण्यासाठी. आता कसं ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायचंय, फॉर्म कसा भरायचा आहे, तर वेबसाईटवरती आपल्याला टाकायचंय जवाहर नवोदय, असं जरी आपण टाईप केलं तर आपल्याला ही जी वेबसाईट मिळते www.navodaya.government.in, ही ऑफिशियल वेबसाईट आहे, याच्यावरती आपल्याला जायचंय. याच्यावरती आल्यानंतर दिसते आपल्याला click here to submit online application form to class 6 Jawahar Navodaya Vidyalaya. तर इथं दिसते आपल्याला, इथं क्लिक करायचंय. इथं क्लिक केल्यानंतर दिसते आपल्याला की इथं रजिस्ट्रेशन जे आहे त्या ठिकाणी दिसते click here for registration for class 6, click करायचंय. तर अशा पद्धतीने हा फॉर्म इथं ओपन होणार आहे. हा फॉर्म आपल्याला सर्वांना दिसतोय. तर ह्या फॉर्म मध्ये दिलेलं आहे आपल्याला की online application admission to class आणि ह्यामध्ये मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन आहे. फॉर्म भरायच्या अगोदर काही 4-5 प्रश्न आपल्याला विचारलेत की the candidate has already passed study class fifth, तर विद्यार्थी ऑलरेडी पाचवी पास झालाय का, तर सध्या विद्यार्थी जे पाचवीमध्ये शिकत असतात त्यांच्यासाठी हा फॉर्म असतो. जर आपण यामध्ये नो, जर आपण म्हटलं पाचवी पास झालाय तर ते म्हणते की you are not eligible. त्याच्यामुळे सर्वांनी इथं नो करायचंय, म्हणजे आपल्याला फॉर्म भरायचा या वर्षी विद्यार्थी आपला अजून पाचवी पास नाहीये. त्यानंतर दिले candidate has appeared in JNVST earlier, तर ह्याच्या अगोदर तो नवोदयमध्ये होता का? तर नाहीये. येस टाकलं तर फॉर्म भरता पुढे ऑप्शन येणार नाहीये. Have you read the prospectus? तुम्ही प्रॉस्पेक्ट वाचले आहे का? येस. त्यानंतर whether your district residence class fifth study in the same, जर तुमचा जिल्ह्याचा विद्यार्थी ज्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ज्या शाळेमध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शाळेमध्ये शिकत आहे तो त्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतोय आहे का? Yes. Is the certificate sign by the headmaster? तर तुम्ही सर्टिफिकेट घेतलेलं आहे का हेडमास्टर यांच्याकडून सही करून घेतलेलं आहे? तो विद्यार्थी जो आहे प्रमोटेड केलेला आहे का क्लास फोर्थमध्ये? त्यानंतर दिसते आपल्याला का do you have Aadhaar number? ठीक आहे, तर do you have Aadhaar number म्हटलं जर आपण येस टाईप केलं तर आपला जो आधार कार्डचा जो ॲड्रेस आहे मुलाच्या आधार कार्डचा जो ॲड्रेस आहे तो मुलगा ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे पाचवीला त्या जिल्ह्याचा असेल तर बिंदास आपण आता आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर ना आपल्याला OTP येणार आहे आणि तो OTP आपण सबमिट केला की आपल्याला पुढे फॉर्म ओपन होणार आहे. तो जो काही आधार नंबर आहे तो आपण टाकायचा आहे आणि पुढे फॉर्म ओपन होणार आहे. ठीक आहे. बरं, समजा आपल्याकडे आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो जर वेगळा असेल, अशा पालकांना मग वेगळ्या पद्धतीने जावं लागणार आहे. त्यांना समजा नो म्हणावं लागेल. इथं नो म्हणल्यानंतर त्यांना इथे एक ऑप्शन आले की त्यांना कोणतंही दुसरं सर्टिफिकेट इथं द्यायचं आहे की जे विद्यार्थी म्हणजे जे पालक त्यामुळे ज्या विद्यार्थ्याच्या आधार कार्डच्या ॲड्रेसवरचा जो ॲड्रेस आहे तो अदर जिल्ह्याचा आहे, मग त्यांना काहीतरी प्रूफ द्यावं लागेल की आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये जॉबच्या निमित्त इथं आहोत. त्यासाठी त्यांना ॲग्रीमेंट असेल, त्यानंतर तहसीलदाराचं समजा डोमासाईल असेल कोणतंही, किंवा आई वडिलांचा जरी आधार कार्ड असेल त्याच्यावरचा जर ॲड्रेस त्यांचा इकडचाच असेल तर तेही चालू शकतं. तर हे जे आहे तिथं आपण सबमिट करायचं आहे. आपण एक फॉर एक्झाम्पल म्हणून ते काहीतरी सबमिट करणार आहोत. अशा प्रकारे पुढे गेल्यानंतर आपला फॉर्म ओपन होणार आहे. त्यावेळेस फॉर्म ओपन होणार आहे त्यावेळेस दिसतं आपल्याला की इथं आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचा आहे. तो त्याप्रमाणे स्टेट सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. ज्यांनी आधार कार्डवरून फॉर्म भरला असेल त्यांना ही माहिती आपोआप इनबिल्ट फिल होणार आहे. फक्त ज्यांनी विदाऊट आधार कार्ड फॉर्म भरत असेल त्यांना थोडीशी याच्यामध्ये माहिती स्वतः भरावं लागते. तर आपण महाराष्ट्र सिलेक्ट इथं केल्यानंतर ना पुढं आपल्याला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, पुणे फॉर एक्झाम्पल. त्यानंतर ना आपल्याला दिसतंय की ब्लॉक सिलेक्ट करायचा आहे. ब्लॉक म्हणजे तालुका आला आणि तालुका आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर विद्यालयाचं नाव त्यांना सिलेक्ट करायचं आहे. तर ज्यांनी आधार कार्डचं वरून फॉर्म भरला असेल त्यांना डायरेक्टली ही माहिती इनबिल्ट येते. त्यानंतर नेम ऑफ the candidates, नंतर mobile number, date of birth, त्यानंतर ईमेल ID, त्यानंतर मदर्स नेम, फादर्स नेम, त्यानंतर नेम ऑफ the guardian. म्हणजे काय, जर विद्यार्थ्याला पालक असतील, आई वडील सोडून अदर पालक असतील तर हे ऑप्शन आहे. त्यानंतर नाही बाकी काय लिहायची नाही गरज मग. त्यानंतर कॅन्डिडेटची नॅशनॅलिटी, आयडेंटिफायर मार्क्स म्हणजे विद्यार्थ्याच्या बॉडीवरती जे काय आपण सर्टिफिकेटवर लिहिलेलं आहे किंवा तिथं कुठं तीळ आहे वगैरे, तर समजा मोल ऑन हँड व हातावरती तीळ आहे असं आपण लिहू शकतो, उजव्या हातावरती, कुठल्या हातावरती तर राईट हँड, असं आपण जे काय आहे ते त्या पद्धतीने जी जन्मखूण असेल त्या पद्धतीची आपण एखादी खूण इथं लिहायची आहे. त्यानंतर जेंडर, कॅटेगरी आपली व्यवस्थित निवडायची, general, SC, ST, OBC category आपण फायनल करायची आहे. ॲड्रेस लिहायचा आहे. त्यानंतर दिलं इथं की मीडियम ऑफ एक्झामिनेशन हे फार महत्त्वाचं आहे. जे पालक आता हे ऑनलाईन फॉर्म भरताना इथं जे सिलेक्ट करणार मीडियम, त्याच मीडियमचा पेपर आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहे. असे अनुभव मी घेतलेले आहेत की म्हणजे विद्यार्थ्यांनी वर्ष वर्ष तयारी केली आणि विद्यार्थी इंग्लिश मीडियमला आहे आणि त्याला पेपर मराठीमधून आला, कारण फॉर्म भरताना ह्या चुका झाल्या होत्या, सायबरमधून झाल्या असेल, कधी कधी स्कूलमधून झालेले आहेत आणि ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. त्याच्यामुळं मीडियम ऑफ एक्झामिनेशन जे आपण सिलेक्ट करणार आहे, म्हणजे जर आपल्याला जो मॅथ्स वगैरे विषय जर मराठीमधून मुलांना सुटतोय आणि मराठीमधून तुम्ही पूर्ण तयारी केली तर मराठी निवडलं पाहिजे. तुमचं जर इंग्लिशमधून तयारी असेल तर इंग्लिशमध्ये, तुमच्या शाळेतलं मीडियम कोणतंही असेल पण आपली तयारी कोणत्या माध्यमातून आपण केली तर ते माध्यम आपलं तर निवडायचं. इंग्लिश असेल तर इंग्लिश निवडायचं, STD code असेल तर टाकायचा, टेलिफोन असेल तर टाकायचा, नसेल तर नाही टाकलं चालतंय. डिसेबिलिटी न असेल तर टाकायचे. त्यानंतर न पर्सेंटेज ते काय लिहायची गरज नाही, पर्सेंटेज ऑफ डिसेबिलिटी जर नसेल तर. त्यानंतर रिलिजन निवडायचं आहे. त्यानंतर न आधार नंबर टाकायचा आहे. तर आधार नंबरचा जरी ॲड्रेस आपला वेगळा असला तरी आधार नंबर फक्त टाकायचा आहे इथं. आपण समजा हा फॉर्म विदाउट आधार भरला असेल तर इथं टाकायचा आहे. त्यानंतर PN number जो आपण स्कूलकडून घेतलेला आहे तो आपल्याला सबमिट करायचा PN number. त्यानंतर ॲन्युअल इन्कम जो काय आहे तो आपण सिलेक्ट करायचा इथं. त्यानंतर खाली आल्यानंतर परत एकदा दिसते प्रिव्हियस स्कूल डिटेल, जे आपण सर्टिफिकेटवरती स्कूलची माहिती भरलेली आहे तीच इथं घ्यायची आहे. Name of the school same माहिती आहे जी सर्टिफिकेटवरती आहे, तर ते स्कूल रिकग्नाइज्ड आहे का तर रिकग्नाइज करायचं. स्कूल लोकेशन, स्कूल रुरल आहे का अर्बन आहे ते आपण टाकायचं आहे. जे अर्बन असेल तर अर्बन टाकायचं आहे. तो महत्वाचं आहे की ही महत्वाची माहिती क्लिअर असणं. जर समजा चुकून इथं रुरलचं अर्बन, अर्बनचं रुरल झालं तर at the time of admission ते आपल्याला काहीच फॉलो नाही करू शकणार, तर त्या पद्धतीने त्यांची मेरिट लिस्ट लागते. त्याच्यामुळे इथं जर काही चूक झाली अर्बनचं रुरल, रुरलचं अर्बन, तर त्याचं ऍडमिशन भविष्यात झालं आणि त्यानंतर सिद्ध नाही करता आलं तर त्याचं डॉक्युमेंट चुकू शकतं किंवा याला ऍडमिशन त्याचं कॅन्सल होऊ शकतं. त्याच्यामुळे ही चुका याच्या अगोदर झालेल्या आहेत, पालक मला मेसेज नंतर करत असतात, त्या अशा चुका मी पाहिलेल्या आहेत, त्याच्यामुळे होऊ शकतं. त्यामुळे ज्या पद्धतीचं आपलं आहे रुरल अर्बन ते आपण सिलेक्ट करणं 3 वर्षाचं महत्वाचं आहे. त्यानंतर खाली आपण आलो इकडं, तर खाली आल्यानंतर दिसतं आपला उमेदवारचा फोटो, तो फोटो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्याची साईज 10 ते 100 आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची सही सिलेक्ट करायची आहे. नंतर पॅरेंट सिग्नेचर इथं अपलोड करायचे, फोटो 10 ते 100 KBचा आणि अपलोड सर्टिफिकेट, जे आता आपण सर्टिफिकेट हेडमास्टरांकडनं आणलेलं आहे सही शिक्का घेऊन, ते पण इथं अपलोड करायचं, जे 50 ते 300 KB पर्यंत साईज पाहिजे. हे सगळं अपलोड झालं की हे सेव्ह करायचं आहे आणि सेव्ह करून प्रिव्ह्यू करायचं, एकदा बघून घ्यायचं आणि सेव्ह करून टाकायचं आहे. अशा प्रकारे हे सबमिट होणारे फॉर्म अशा पद्धतीने जवाहर नवोदय विद्यालयाचा फॉर्म आपला सबमिट होणार आहे. आता हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपल्याला print, click here to print registration form इकडे जायचं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे तो महत्वाचा आहे, त्याला तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर येणार आहे आणि त्याची डेट ऑफ बर्थ आपण टाकून आपल्याला जो आपण फॉर्म आता सबमिट केला त्याची तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. तर जो रजिस्ट्रेशन नंबर जो आपण मोबाईल सबमिट करणार आहे त्या मोबाईल नंबरला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळणार आहे. ओके, जर कदाचित आपला कधी रजिस्ट्रेशन नंबर समजा मिस झाला असेल तर ह्याच्यावरती आपण परत एकदा त्या विद्यार्थ्याचं नाव, father name, mother name, date of birth टाकून हा रजिस्ट्रेशन नंबर परत फाइंड करू शकतो. अशा पद्धतीने जवाहर नवोदय विद्यालयाचा फॉर्म हा पूर्णपणे कसा भरायचा स्टेप बाय स्टेप आज पाहिलेला आहे. तरी आपल्याला अजून याच्यामध्ये काही प्रश्न पडले असेल किंवा अडचणी आल्या असेल तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. जेवढे शक्य होईल तेवढं मी तुम्हाला रिप्लाय करायचा प्रयत्न करत असतो. त्याबरोबर जवाहर नवोदय विद्यालयाची किंवा सैनिक स्कूलची तयारी ऑनलाईन पद्धतीने आज आपली त्या चालू असते. युट्यूबवरती आपण बघितलं असेल तर लाईव्ह क्लासेस तुम्हाला तिथं पाहायला मिळतील आणि आपले इनर पॅरेंट्स ग्रुप असतात, त्याच्यामध्ये आपले पालक आपले डायरेक्ट कनेक्ट असतात. त्याच्यामुळे आता फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, अशा मीटिंग्स आपल्याला चालू असतात. मुलांना वर्षभर कसं रुटीन असलं पाहिजे, नोट्स कुठले वापरल्या पाहिजेत किंवा आपले मोबाईल ॲप्लिकेशन पण आहे MSK family app, त्याच्यामध्ये सर्व आज सगळा कंटेंट आपण बऱ्याच सगळ्या गोष्टी देऊन टाकलेल्या असतात पालकांना, बऱ्याच छोट्याशा व्हॅल्यूमध्ये त्या दिलेल्या आहेत. आणि लाईव्ह क्लास हे आपले वर्ष वर्ष चालू असतात. आपले सर्व रिझल्ट्स हे ऑनलाईन पद्धतीचेच त्या ठिकाणी राहत असतात. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण नक्की खाली कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.